चोरलेल्या वाहनांच्या नंबर प्लेट बदलून ती वाहनं पुन्हा विकणं, बनावट नंबर प्लेट लावून गुन्हेगारी कृत्य करणं अशा घटनांना आळा घालण्यासाठी यापुढं सर्वच वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवावी असा आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिलाय. त्यामुळं 1 एप्रिल 2019 पूर्वी तयार झालेल्या सर्व वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवणं राज्य शासनानं बंधनकारक केलंय. अशा वाहनधारकांनी 31 मार्च 2025 पूर्वी ऑनलाईन नोंदणी करणं गरजेचं आहे. 31 मार्च नंतर विना नोंदणी वाहनधारकांवर कारवाईचा बडगा उगारला जाईल.
वाहतुकीची सुरक्षा वाढवण्यासाठी तसंच वाहनांची खरी ओळख पटवण्यासाठी हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. त्यामुळं 1 एप्रिल 2019 पूर्वी बनलेल्या सर्व वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवण्याचा आदेश राज्य शासनानं दिलाय. जर तुमचं वाहन 1 एप्रिल 2019 पूर्वीचं असेल तर तुम्हाला हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवणं बंधनकारक आहे. या नंबर प्लेटमुळे वाहनांची ओळख निश्चित होईल, तसंच वाहनाच्या नंबर प्लेटमध्ये छेडछाड किंवा बनावटगिरी करणं कठीण होईल. 1 एप्रिल 2019 नंतर खरेदी केलेल्या वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवलेली आहे. त्यामुळे अशा वाहनधारकांना पुन्हा नंबर प्लेट बदलण्याची आवश्यकता नाही. 1 एप्रिल 2019 पूर्वीच्या सर्व वाहनांना हा नियम लागू झाला असून अशा वाहनधारकांनी परिवहन विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर नोंदणी करण्याची गरज आहे. नोंदणीनंतर नवीन नंबर प्लेट बसवण्यासाठी 3 अधिकृत कंपन्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे 1 एप्रिल 2019 पूर्वीच्या वाहनधारकांनी 31 मार्च 2025 पूर्वी ऑनलाईन नोंदणी करणं गरजेचं आहे. त्यानंतर नोंदणी केली नसलेल्या वाहनधारकांवर दंडात्मक कारवाईचा बडगा उगारला जाईल.